व्हिडिओत दिसणारी ही भाजी पालकाची नसून तर ही भाजी आहे करडीची. तर आज आपल्याला आई शिकवणार आहे कशी करायची करडीची भाजी हाटून. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन भेटणार आहे भाजी कशी करायची. एकदम चविष्ट भाजी होते, तर नक्की तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा. अशा प्रकारे करसाल तर एकदम टेस्टी भाजी होणार आहे. तर चला डायरेक्टली पूर्ण व्हिडिओमध्ये बघूया कशी केलेली आहे भाजी. तर
नमस्कार.
आज तुम्ही काय बनवून दाखवणार आहात?
करडीची भाजी.
करडीची भाजी आज बनवून दाखवणार आहे हाटून. तर त्याच्यासाठी तुम्ही साहित्य काय घेतले ते दाखवा सर्वात आधी.
ही भाजी धुवून घेतलेली आहे, याच्यात
चिरून घेतली, धुवून घेऊन. ही करडीची भाजी आहे, ही तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये मिळून जाणार.
बेसन पीठ,
बेसन पीठ घेतलेले 2 चमचे, मुगाची डाळ भिजू घातलेली अर्धा तासापासून.
मुगाची डाळ, मिरच्या, लसूण, मोहरी, जिरे, टमाटर, तेल.
हां बरं, हे टमाटो आणि हे तेल, एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि आता काय बनणार आहे?
आता आपण गॅस चालू करून घेणार आहे, भाजी उकडून घेणार आहे.
ओके, तुला आवडती बेटा भाजी? आवडती भाजी? हो, चला. सर्व तरी काय भाजी उकडायची का?
हो,
बरं ठीक आहे. तर ते भाजीचं पातेलं डायरेक्टली आता गॅसवर ठेवलेलं आहे आणि गॅस चालू करून घेऊन त्याला डायरेक्टली उकडू द्यायचं आहे. याच्यात पाणी किती टाकणार आहात?
थोडं टाकणार आहे, एक गिलास
बरं, 1 ग्लास पाणी टाकायचं आहे याच्यात. तर यात 1 ग्लास पाणी टाकायचं आहे.
एवढं टाकणार.
हां ठीक आहे, कारण की आपली भाजी थोडी आहे.
तोपर्यंत आपण मिक्सरमधून हे काढून घेणार आहे, लसूण आणि मिरच्या.
मिरची आणि लसूण मिक्सरमधून तोपर्यंत काढून घ्यायचं आहे तुम्हाला. ओके, तर हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे बारीक आणि आपली भाजी शिजते तोपर्यंत वाट बघूया. तर ही भाजी चांगली तुम्हाला शिजवून घ्यायची आहे सर्वात आधी. एक 10 मिनिटात ती शिजून जाईल गरम पाण्यामध्ये. तेल आपण शिजू देऊया आणि मग तुम्हाला भेटतो. भाजी जी आहे ती शिजलेली आहे आणि लागली तिला तुम्हाला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर चला आई याला मिक्सरमधून काढून आणते, तोपर्यंत आपण वाट बघूया. सोबत तुम्ही बघू शकता की मिरची आणि लसूण इकडं बारीक करून आणलेलं आहे आणि लागलीच आता ते बारीक झाल्यानंतर लगेच भाजी कशी करायची ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर चला, तर आपली भाजी जी आहे ती बारीक झालेली आहे. पुढे काय करायचं आहे?
हे पातेल्यात टाकून बेसन पीठ टाकून मिश्रण करायचं.
बरं करा. तर त्याच्यात थोडं पाणी टाकून घेणार आहे आई आणि लागली त्याला एका पातेल्यात टाकूया. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी जी आहे ती आपण हाटून करत आहोत. तर एकदा करून बघा तुम्ही नक्की. तुम्ही ही भाजी खाल्लेली का नाही ते पण सांगा आम्हाला. बेसन लागली तर टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला रईने चांगलं हाटून घ्यायचं आहे. ते गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे त्यात.
आता कढई ठेवू आपण.
ओके, आता कढई ठेवून घ्यायची आहे गॅसवर. आता याला द्यायचा आहे तडका, फोडणी द्यायची आहे. तर ती कशी द्यायची ती तुम्हाला आता कळेलच व्हिडिओमध्ये. तिकडं कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम होईपर्यंत वाट बघूया आपण. तोपर्यंत याच्यात थोडं अजून शिल्लक पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे तेवढं पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. ओके, ते गॅसवर कढई गरम होती आहे तोपर्यंत वेट करूया.
तेल टाक.
गॅस झालेला आहे गरम, गॅसवर कढई झालेली गरम, त्यामुळे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल टाकल्यानंतर त्याला तुम्हाला फोडणी द्यायची आहे. तर ती कशी द्यायची ती पण आई तुम्हाला सांगणार आहे. तेल गरम होईपर्यंत 1-2 सेकंद वाट बघूया आपण. आपलं तेल गरम झालेलं आहे, यात लागलीच मोहरी टाकून घ्यायची तुम्हाला. मोहरी तडतडू द्यायची आहे, ती झाली की लागली जिरं टाकायचं आहे. आता तुम्हाला राहिलेला जो मसाला आहे आपण काढून ठेवला होता मिरचीचा आणि लसूणचा, तो टाकून तुम्हाला लागली त्याला 2 सेकंदापर्यंत हलवून घ्यायचे, जेणेकरून याचा कच्चा वास गेला पाहिजे. याचा कच्चा वास जो आहे तो गेलेला आहे आणि लागलीच तुम्हाला याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो तुम्हाला चांगलं 2 मिनिटापर्यंत होऊ द्यायचं आहे आणि हे भाजीमध्ये शिजून जातं म्हणून याला जास्त वेळ तुम्हाला इथं गाळणी करायचं आहे टोमॅटोला, कारण की त्याची चव पण लागली पाहिजे ना, त्यामुळे. ओके, याच्यात ॲडिशनल कुठलेही मसाले वगैरे लागत नाही. हे जे आहे ते नॅचरल मिरची वगैरे टाकूनच हे मसाले भाजी चांगली लागते. लागली असं याच्यामध्ये भिजू घातलेली डाळ टाकायची आहे तुम्हाला. त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि याला देखील तुम्हाला 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे छान असं. हां, मीठ दाखवायचं राहून गेलं तर चवीनुसार तुम्हाला मीठ देखील टाकायचं आहे आणि याला चांगलं तुम्हाला 2-3 वेळा हलवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर भाजी केली मित्रांनो तर एकदम टेस्टी होईल. एकदा करून बघा आपले मित्रमैत्रीण जे कोणी असेल. आणि तुम्ही या रेसिपी ट्राय करता का ते कमेंट्समध्ये सांगा. ट्राय केली असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये रिप्लाय द्यायला विसरू नका. तुम्हाला कशी वाटली, तुम्ही कोणकोणत्या रेसिपी ट्राय केल्या आम्ही सांगितलेल्या ते देखील सांगा. त्याला थोडं परतून घ्यायचं आहे. तर परतून झालेलं आहे. लागली त्याच्यामध्ये आपण जे करडीची भाजी आणि बेसन मिक्स केलं होतं ते तुम्हाला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
आणि याला उकळी येईपर्यंत वाट बघायची. आता त्यांना थोडं चांगलं शिजू द्यायचं आहे डाळीला. लक्षात ठेवा, आपण जी भाजी आहे ती आधीच उकडून घेतली होती आणि आता शिजायला थोडा वेळ लागेल, म्हणजे जास्त वेळ नाही लागणार, 1-2-5 मिनिटात होऊन जाईल ती. मस्त अशी टेस्टी भाजी होती. तुम्हाला खायचं पण होतं का सांगा आम्हाला. आणि ही घट्ट भाजी होती, त्यामुळे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता आणि पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. बेसनामुळे चांगली चव येते तिला. आणि हिरवी पालेभाजी जर का तुमचे बाळ खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं करा, तुमचे बाळ हिरवे पालेभाज्या नक्की खाईल. याच पद्धतीनं तुम्ही बनवू शकता पालक, ती देखील तुमच्यासोबत शेअर करेल आम्ही एका दिवशी. तर चला याला चांगली उकळी येऊ देतो. भाजी रेडी झाली की मी तुम्हाला सर्व करून दाखवतो. बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे करडीची. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. बेसनाच्या जागी एका दिवशी हे ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली तर नक्कीच आमच्यासोबत शेअर करा. पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायची आहे ते देखील सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. चला आपण भेटूया तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.